छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार असलेल्या एका लग्न सोहळ्यात मोठी सुरक्षा भंगाची घटना उघडकीस आली. प्रधानमंत्री कार्यालयाचा सचिव आणि नीती आयोगाचा सदस्य असल्याचे भासवत कार्यक्रमस्थळी प्रवेश केलेल्या एका तोतया अधिकाऱ्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तिसगाव येथील हॉटेल ग्रँड सरोवर येथे हा प्रकार घडला. अशोक भारत ठोंबरे असे पकडलेल्या व्यक्तीचे नाव असून त्याच्यासोबत बॉडीगार्ड म्हणून विकास प्रकाश पांडागळे होता. समारंभात अचानक स्टेजवरील सूत्रसंचालकाने प्रधानमंत्री कार्यालयाचे सचिव अशोक ठोंबरे असे संबोधत स्वागतासाठी नाव पुकारले. मात्र शहरात पीएमओ मधील कुठल्याही वरिष्ठ अधिकारी येत असल्याची माहिती पोलिसांकडे नसल्याने पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर यांना संशय आला. पोलीस उपायुक्त अतुलकर, रत्नाकर नवले आणि गुन्हे शाखेचे निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी ठोंबरेंची चौकशी केली. त्याच्याकडे कोणतेही अधिकृत ओळखपत्र नसल्याने आणि उत्तरांमध्ये विसंगती आढळल्याने त्याचा भांडाफोड झाला. तर या तोतयाच्या गाडीच्या तपासात दोन्हीही इनोव्हा कारने आले असल्याचे समोर आले. कारची झडती घेतली असता भारत सरकार लिहिलेल्या मराठी इंग्रजी पाट्या, तिरंगा ध्वज, चॉकलेटी सूटकेस तसेच सूटबुटातील अधिकाऱ्यांसारखा पोशाख मिळून आला. ठोंबरेंनी या वस्तू दिल्ली येथे बनवून घेतल्याची कबुली दिली. तर ठोंबरे आणि पांडागळे हे अनेक दिवसांपासून VVIP mobile number, सूटबूट आणि अधिकाऱ्यांच्या थाटामाटात लोकांची फसवणूक करत फिरत असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यांच्या मदतनीसांमध्ये सुधीर चौधरी, शैलेंद्र चौहान यांचा समावेश होता, असेही पोलीस तपासात स्पष्ट झाले. पोलिसांनी दोघांना MIDC Waluj police ठाण्यात नेऊन गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.